This is Channels Television's breaking news.
पाचोऱ्यात लाडकी बहीण योजनेच्या मार्गदर्शन मेळाव्याला महिलांची तुफान गर्दी. मतदारसंघातील एकही महिला लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी कटिबद्ध, आमदार किशोरआप्पा पाटील यांची ग्वाही. महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून मतदारसंघातील एकही माता भगिनी वंचित राहणार नाही यासाठी प्रशासनाच्या साथीने आमदार म्हणून मी स्वतः आणि संपूर्ण शिवसेना पक्ष, लोकप्रतिनिधी व पदाधिकारी आम्ही कटिबद्ध असून तळागाळातील बहिणींना न्याय देण्यासाठी शिवसेने कायमच पुढाकार घेतला असल्याची ग्वाही आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिली. ते शहरातील सारोळा रोडवरील समर्थ लॉन्स येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात लाडकी बहीण योजनेबद्दल आयोजित मार्गदर्शन शिबिरात बोलत होते. यावेळी उपस्थित सुमारे 5000 महिलांनी दोघे हात उंचावत शासनाच्या योजनेचे आभार व्यक्त करत अभिनंदनाचा ठराव केला. मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद गटनिहाय जनसुविधा कार्यालय सोमवारपासून कार्यान्वित करणार असून त्या जनसुविधा कार्यालयातून लाडकी बहीण योजनेचे काम आमचे पदाधिकारी करतील अशी माहिती यावेळी आमदार किशोर आप्पा पाटील यांनी दिली. दरम्यान कोणीही या योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशांची मागणी केल्यास थेट आमच्याकडे तक्रार करा असे आवाहनही त्यांनी उपस्थित महिलांना केले. पुढे बोलताना ते म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुतीच्या शासनाने महिलांसाठी एसटी प्रवासातील सूट, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पोलीस पाटील आदींच्या मानधनात केलेली भरघोस वाढ यासह संजय गांधी योजनेतील पात्र लाभार्थ्यांना देखील लाभाची रक्कम वाढवून देत खऱ्या अर्थाने योजनांचा लाभ देऊन न्याय्य भूमिका घेतली आहे. शेतकरी, युवक, महिला, कामगार आदी घटकांच्या प्रगतीसाठी शासन काम करत असल्याची देखील माहिती त्यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंजली चव्हाण यांनी केले. यावेळी प्रांताधिकारी भूषण अहिरे यांनी मनोगत व्यक्त केले, तर गटविकास अधिकारी डॉक्टर स्नेहल शेलार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दलची सविस्तर माहिती उपस्थित महिलांना दिली. तसेच मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी शहरी भागातील बचत गटाच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, प्रदीप देसले यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी मंचावर उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, युवा नेता सुमित पाटील, पाचोरा तहसीलदार प्रवीण चव्हाणके, भडगाव तहसीलदार नितीन बनसोडे, पाचोरा मुख्याधिकारी मंगेश देवरे, भडगाव मुख्याधिकारी रवींद्र लांडे, पाचोरा गटविकास अधिकारी डॉक्टर स्नेहल शेलार, भडगाव गटविकास अधिकारी शेख अन्सार शेख अकबर, यावलच्या प्रकल्पाच्या सहाय्यक अधिकारी जावळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रवीण ब्राह्मणे यांनी केले.
घेतला का तो? एकदम सुंदर असं चित्र. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अभिनंदनाचा ठराव आमच्या माता भगिनींकडून होत असेल, त्याच्यामुळे निश्चितपणे या राज्याचे मुख्यमंत्री आणि युतीचे दोघेही मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतील.